कळवण तालुक्यातील आदिवासी आश्रम शाळेतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कळवण तालुक्यात मागील आठवड्यातच 51 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा तिसरीच्या विद्यार्थ्याचा मुख्याध्यापक आणि अधीक्षकाच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. कळवण तालुक्यातील चणकापूर शासकीय आश्रम शाळेच्या मुख्याध्यापक आणि अधीक्षकाच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय. 2 दिवसांपासून या विद्यार्थ्याची प्रकृती खराब असतानाही वेळेत योग्य वैद्यकीय मदत न मिळाल्याने आश्रम शाळेतच तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या रोहित बागुल याचा मृत्यू झालाय. संतापाची गोष्ट म्हणजे रोहितच्या मृत्यूनंतर मृतदेह तब्बल 5 तास मुख्याध्यापकांच्या टेबलावर पडून असल्याची माहितीही समोर येते. रोहितची प्रकृती 2 दिवसांपासून बिघडली होती, परंतु योग्य वेळी वैद्यकीय मदत न मिळाल्याने त्याचा जीव गेल्याचा आरोप पालकांनी केलाय. आश्रमशाळेचे अधीक्षक संजय नांदणे हे या काळात रजा टाकून गायब होते, तर मुख्याध्यापक बालाजी भुजबळ हे कार्यालयात नसल्याची माहितीही समोर येते. त्यांच्या निष्काळजीपणामुळे रोहित बागुल याचा मृत्यू झाल्याचं नागरिकांनी तसेच पालकांनी आरोप केले. या दोघांचंही तात्काळ निलंबन करण्यात यावं. या घटनेनंतर पालकांनी शाळेसमोर मोठ्या संख्येने जमून संताप व्यक्त केलाय. रोहितच्या मृत्यूला दोषी असलेल्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही करण्यात आली. दोषींवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी कळवण तालुक्यातील संतप्त नागरिकांनी दिलाय. कळवण तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील बहुतांश आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थी सुरक्षित नसल्याचंही वारंवार समोर येत आहे. दरम्यान या प्रकरणाची आदिवासी आयुक्त कार्यालयाने गंभीर दखल घेतली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, कळवण.